नमस्कार सगळ्यांना, रामकृष्ण हरी. स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला वाटलं असेल आज welcome back to नाही यूज केलं, कारण टायटलवरनं तुम्हाला लक्षातच आलं असेल की आजचा व्लॉग हा वारी स्पेशल आहे.
त्रिगुणाकार निर्गुण होता, गुण निर्गुण गुणाचे आगार निराकार नाही जात. ज्ञानदेवा ध्यानी रामकृष्ण हरिमुखे मना हरिमुखे मना. भावविना भक्ती भक्ती विना कैसेने दैवत प्रसन्न करू छायाचा करसी प्रपंच विनोद. ज्ञानदेव म्हणे हरिजप हरिमुखे मना हरिमुखे.
राम हरे जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण
जय जय राम
हरे जय जय राम
राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण
राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण.
निवृत्ती देवी ज्ञान ज्ञानदेवा प्रमाण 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 निवृत्ती देवी ज्ञान.
ज्ञानोबा माऊली तुकाराम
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 ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा. ज्ञानेश्वर.
पारनेर तालुक्यामधील जाधववाडी गावातली दिंडी आज वाडेगव्हाणमध्ये मुक्कामी होती. आमच्या घरी म्हणजे वाडेगव्हाणमध्ये आमचे मोठे दीर आणि मोठ्या जाऊबाई म्हणजे स्वामी भाऊ आणि ज्योतिताई यांनी महाप्रसादसुद्धा ठेवला होता. या पालखीच्या रिंगणामध्ये सगळेजण मग्न होऊन गेले. खूप म्हणजे खूप छान आणि प्रसन्न वाटलं.
हरी हरी जय कुमार कुमार हरी हरी जय कुमार कुमार हरी हरी
जना मागती सुख पाव केशव चैतन्य बाबाजी आपुले सांगितले भारत.
सांगितले कोणा घालितले मंत्र दिला. हरी हरी
जय
हरी हरी जय कुमार कुमार
हरे हरे जय
हरी हरी जय कुमार कुमार
जय जय जय
हरी जय कुमार कुमार
जय जय जय
हरी हरी जय कुमार
जय जय जय
हरी हरी जय कुमार कुमार.
वैराग्याचा आपला प्रेमाने
सेवा
सुखाचा करू.
हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी.
गाडीवर बसण्यासाठी खूप रडला. शेवटी त्याला काकीने बसवलंच गाडीवरती. बसवलं तुला शेवटी काकीने. त्यानंतर सगळेजण जेवायला बसले. आमच्याकडून पण एक छोटीशी सेवा घडली. आम्ही पण त्यांना जेवण वाढायला मदत केली. त्यानंतर आम्ही जेवण केलं, घरी आलो.
घरी आल्यानंतर मी पटकन चेंज करून घेतलं, हर्षूला खाऊ घातलं. जेवण केल्यानंतर आम्हाला बिलकुल पण झोपायचं नव्हतं, आमची अशी मस्ती चालू होती. तिकडं रिशू दिदी अभ्यास करत होती आणि त्याला तिकडं जाऊन तिला डिस्टर्बच करायचं होतं. त्याची दहा पंधरा चकरा मारल्या असतील आणि तिकडं जाऊन असे खाली पाया वगैरे पडत होता. To you. कसं बसं हर्षूला फायनली झोपवलं. त्यानंतर दिदींचा उद्या बड्डे आहे, सो त्यांना विश करायला गेले. बाकी सगळेजण झोपले होते, त्यामुळे आम्हीच केक कट करून घेतला.
Happy birthday to you. Happy birthday to you.
आणि आमच्या या आवाजामुळे शेटजी लगेच उठून बसले. त्याला पण त्याच्या काकीला विश करायचं होतं, म्हणून मे बी तो उठला असेल. त्याने सुद्धा केक टेस्ट केला. ॲक्च्युली माझी तब्येत थोडी ठीक नाही आहे, त्यामुळे आवाज असा झाला आहे. सो भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. Bye, good night.